दारुच्या पार्टीसाठी आला आणि मित्राच्या चिमुकलीवर केला अत्याचार. राज्यातील चिमुकल्या मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणामुळे संताप असताना नाशिकच्या पाथर्डी येथे दोन अल्पवयीन मुलींवर तिच्या वडिलांच्या मित्रानेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी 44 वर्षीय रमेश चव्हाण या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरी आलेल्या मित्रानेच विश्वासघात केल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार वडिलांच्या मित्राकडून दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात घडली माणुसकीला काळीमा फासणारी घटना. अत्याचाराचा प्रयत्न झालेल्या या मुलीच्या वडिलांचे तीन मित्र दारू पिण्यासाठी आले. मध्यरात्रीपर्यंत दारू पिल्याने मुलीचे वडील आणि इतर मित्र अतिमद्यप्राशन केल्याने गाढ झोपी गेले. रमेश जाधव मात्र झोपला नव्हता, तो दारू पितच होता. दारू पिल्यानंतर त्याची नजर घरात झोपलेल्या दोन चिमुरडींवर गेली. सगळे गाढ झोपलेले पाहून दारू पिण्यासाठी आलेल्या एका मित्राने सुरुवातीला 10 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या मुलीने आरडाओरड करत पळ काढल्यानंतर या नराधमाने याच मुलीच्या 6 वर्षीय लहान बहिणीवरही अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मुलींच्या गोंधळानंतर घरच्यांना जाग आली. घडलेल्या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात रमेश चव्हाण वय वर्ष 44 विरोधात विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. जवळपास 90%पेक्षा जास्त वेळेला लैंगिक शोषण करणाऱ्या व्यक्ती विश्वासातल्या, ओळखीच्या, जवळच्या नात्यातल्या व रक्ताच्या नात्यातल्याही असतात. फार कमी वेळा त्या अनोळखी असल्याचे अनेक अभ्यासात समोर आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.